राजे शिव छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त अभंगवाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. शिवस्मारक सभागृह रविवार दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या कार्यक्रमात अवघा रंग एक झाला. या अभंगवाणी कार्यक्रमात कुमारी संस्कृती घुले या बालगायिकेचा मुख्य सहभाग असल्याची माहिती राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे प्रमुख विजय घुले यांनी दिली.
राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित आषाढी एकादशी निमित्त कुमारी संस्कृती संभाजी घुले हिचा अवघा रंग एक झाला अभंगवाणी कार्यक्रम दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सायंकाळी ठीक सहा वाजता शिवस्मारक सभागृह येथे आयोजित केलेला आहे. तरी सोलापुरातील सर्व भाविकांनी व भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
Anil enterprises, Nagraj petroleum, Metrocast private limited आणि देवीदास मंडप यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या अभंगवाणी कार्यक्रमात सर्वांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले.